नमस्कार शेतकरी बंधूंनो, झेंडू उत्पादक शेतकरी बांधव तुम्ही असताल तर तुम्हाला या ठिकाणी झेंडूबद्दल खूप अशी महत्त्वाची माहिती मी सांगत आहे. आपण पाठीमागे पाहत आहे मारीगोल्ड भगव्या कलरची व्हरायटी आहे. मार्केटमध्ये भाव कमी असेल, दर कमी असेल, झेंडू थोडाफार खराब झालेला असेल, फुलाची साईज लहान असेल, फुलाची साईज मोठी असेल तर मार्केटमध्ये झेंडू विकला जात नाही. पहिली गोष्ट, डॅमेज मालसुद्धा आम्ही खरेदी करतो. तुम्हाला भाडं देण्याची गरज नाही आहे, गाडी पण फ्रीमध्ये भेटते, बॅग पण फ्रीमध्ये भेटते आणि ही लागवड फक्त तीन हजार रुपयामध्ये तयार झालेली आहे. हे संपूर्ण रोप आपण शेतामध्ये तयार केलेले आहेत. रोपं तुमचे तयार होतील अशी गॅरंटी आम्ही तुम्हाला देऊ. नव्याण्णव टक्के जर्मिनेशन आहे. रोपं खात्रीशीर तुमचे तयार होतील. शंभर ग्रॅममध्ये किमान पंधरा हजार रोपं तयार होतील. तुम्ही सणासुदीला मार्केटमध्ये चांगला भाव असेल तर बिंदास विकू शकता. ऑफ सीझनमध्ये आम्ही संपूर्ण झेंडू जसा असेल तसा, फक्त मातीनं भरलेला आणि एकदम काळा पडलेला झेंडू घेऊ शकत नाही. बाकी सगळा झेंडू आम्ही संपूर्ण शेतामधून खरेदी करू. गाडी भाडं, बॅग आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. तर बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. बाकी जिल्ह्यामध्ये करायचं असेल तर तुम्हाला ग्रुप वगैरे तयार करावं लागतील, कारण की प्रत्येक आठ दिवसाला प्लॉटवरती व्हिजिट वगैरे राहते आमची. इंस्टाग्रामवरती खूप सारे व्ह्यूज आहेत, लाईक आहेत, कमेंट आहेत. भाव सगळ्यांना डिस्कस केलेला आहे, पर प्रत्येक जणाची कमेंट येते भावाबद्दल. परंतु तुम्हाला मार्केटमध्ये विकण्यासाठी परवानगी आहेच. तसं काही तुम्हाला मार्केटमध्येच सगळा द्यायचा असाल तर आम्ही पण तुम्हाला सजेस्ट केलं नसतं झेंडूसाठी, परंतु ना नफा ना तोटा आमच्यातर्फे तुमच्याकडं काम होतं आहे आणि कमी खर्चामध्ये झेंडू उत्पादन करून देण्याची आम्ही माहिती सहकार्य तुम्हाला करू. तर लवकर लवकर हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, झेंडू उत्पादक बांधवापर्यंत पोहोच करा, त्यांनाही माहिती द्या. आणि भगव्या कलरमध्ये जे कोणी झेंडू लागवड करत असतील त्यांच्यासाठी Omni Active Health Technology Mauli Agro यांच्यातर्फे सीड भेटून जाईल. आपलं सीड मार्केटमध्ये कुठेही जात नाही. आणि दुसरी गोष्टमध्ये या झेंडूचं पूर्ण मेडिसिन केलं जातं. संपूर्ण झेंडू आम्ही सडवतो आणि त्याच्यानंतरच बाहेर केमिकल म्हणा, पावडर फॉर्ममध्ये म्हणा कन्वर्ट करून फार्मा कंपन्यांना बाहेर सप्लाय होत असतो. तर हे बाकीचं प्रोसेस कठीण आहे, परंतु आपण झेंडूबद्दलच माहिती घ्यावी, सहकार्य करावं, आपल्यालाही सहकार्य होईल आमच्या माध्यमातून लवकर लवकर. आणि बाराही महिने लागवड असते आणि बाराही महिने खरेदी असते. तर बाकी नियोजन तुम्ही बघा, कोणी काम करणारे इच्छुक असतील तर त्यांना पण आपण मार्गदर्शन करू. अशा पद्धतीने संपूर्ण नियोजन असतं. तर चला, नमस्कार, धन्यवाद, राम राम.